मित्रांनो, मराठमोळा कॉमेडियन प्रणित मोरेचे स्टँडअप कॉमेडी करतानाचे अनेक व्हिडिओ आणि पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. मात्र त्याने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टमुळे प्रणितच्या चाहत्यांना धक्का बसला आहे. सोलापुरात शो संपल्यावर प्रणितला जमावाकडून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत त्याने माहिती दिली आहे. बॉलिवूडमध्ये नुकतंच पदार्पण केलेला अभिनेता वीर पहारियावर विनोद केल्यामुळे त्यालाही मारहाण करण्यात आल्याचं प्रणित मोरेने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. विनोदासाठी मारहाण केली असं कॅप्शन देत प्रणितच्या टीमने या प्रकरणाची माहिती सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत दिली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा वीर हा नातू आहे. नुकतंच त्याने स्काय फोर्स सिनेमातून पदार्पण केलं. त्याचा हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करतोय. स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेच्या टीमने पोस्टमध्ये सांगितलं आहे की 2 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5:45 वाजता सोलापुरातल्या 24 क्राफ्ट ब्रेज येथे प्रणितचा स्टँडअप शो झाल्यानंतर तो नेहमीप्रमाणे चाहत्यांना भेटण्यासाठी आणि फोटोसाठी थांबला. गर्दी कमी झाल्यावर 11-12 जणांचा गट चाहत्यांच्या वेशात त्याच्याजवळ आला, पण ते फोटोसाठी आले नव्हते. ते त्याच्यावर हल्ला करण्यासाठी आणि धमकवण्यासाठी आले होते. त्यांनी निर्दयपणे त्याला मारहाण केली. त्याच्यावर सतत ठोसे आणि लाथांचा वर्षाव केला, ज्यामुळे तो जखमी झाला. या संपूर्ण घटनेनंतर अभिनेता वीर पहारियाने माफी मागितली आहे. आपल्या शोमध्ये वीर पहारियाबद्दल विनोद केल्याने मारहाण केल्याचा आरोप प्रणित मोरेने केला होता. प्रणित मोरेने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सोलापूरमध्ये नेमकं काय झालं होतं हे सविस्तर सांगितलं होतं. पोलिसांनी आपली तक्रार घेण्यास नकार दिला असा आरोपही त्याने केला होता. त्यानंतर आता वीर पहारिया यावर व्यक्त झाला असून त्याने जाहीर माफी मागितली आहे. त्याने इंस्टाग्रामला स्टोरी शेअर केली असून त्यात प्रणितला टॅग केलं आहे. आपला या घटनेशी काही संबंध नसल्याचा दावा त्याने केला आहे. तसंच जे कोणी यात सहभागी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं आहे. पोस्टमध्ये त्याने लिहिलं आहे की कॉमेडियन प्रणित मोरेसह जे काही झालं आहे त्यामुळे मला धक्का बसला आहे. मला स्पष्ट करायचं आहे की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. मी कोणत्याही प्रकारच्या हिंसेचं समर्थन करत नाही. मी क्रिएटिव्ह फील्डमध्ये असताना अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टीला पाठबळ देणार नाही. प्रणित आणि त्याच्या चाहत्यांची मी माफी मागतो. यात सहभागी आहेत त्यांना शिक्षा व्हावी यासाठी मी स्वतः लक्ष घालेन असं वीर म्हणाला. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.